नमस्कार, मी Smita sabale तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला एका आगळ्यावेगळ्या वाढदिवसाचे क्षणचित्र दाखवणार आहे. एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण करून ब्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल हा वाढदिवसाचा सोहळा करण्यात आलेला आहे. या सोहळ्याला सहस्रचंद्रदर्शन सोहळा असे नाव दिले आहे. या सोहळ्यात संतोष बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त तुला केलेला आहे. त्याचप्रमाणे भालेकरताई यांच्या आईचा देखील तुला त्यांनी केला आहे. भालेकरताईंनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या काकांविषयी जे दोन शब्द बोलले आहेत ते मी आज तुम्हाला ऐकवणार आहे.
आज माझे पितृतुल्य श्री संतोष रामचंद्र ताजने, ज्यांना मी अण्णा म्हणते, त्यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा, त्या निमित्ताने त्यांची मोठी भाऊजाई म्हणजे माझी आई शांताबाई लालू ताजने या दोघांचा तुला कार्यक्रम बघता बघता अण्णांची वयाची एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण केली. अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमामुळे माझ्या काही आठवणी जागृत झाल्या, त्या मी आपणासमोर व्यक्त करते. अण्णांचे एकत्र कुटुंब स्टेट बँकेत शिपाई म्हणून काम करत रात्रीचा अभ्यास करून त्यांनी मॅनेजर पदापर्यंत ते जिद्दीने पोहोचले. यावरून त्या काळातही त्यांना शिक्षणाचे महत्त्व पटलेले होते. त्यांना पेपर, पुस्तक वाचन, काम करण्याची आवड, नाते जपण्याची आवड, शांत व बोलके असा अण्णांचा पंढरपूरला जाण्याची सुद्धा आवड होती. अण्णांचे मोठे भाऊ म्हणजे माझे वडील ऐंशी साली वारले. त्यानंतर शहाऐंशी साली माझे लग्न मला राहुरीमध्ये सा राहुरी तालुक्याच्या अशा गावात दिले. त्या वेळेपासून तर आजपर्यंत माझे त्यांच्याकडे येणे जाणे आहे. माझी चुलती कुसुम संतोष ताजने म्हणजे माझी काकू, ती तर मला आईसारखा जीव लावते. दोघेही खूप प्रेमाने आणि आपुलकीने राहतात. अजूनही माझे लाड कौतुक करतात. त्यांना गरिबांची खूप जाणीव आहे. थंडीच्या दिवसात गरजांना ब्लँकेट वाटणे, आपल्या कमाईतून गरिबांना वेगवेगळे दान करणे, यातून त्यांचा दानशूरपणा दिसून येतो.
आम्ही सर्व दहा बहिणी, दोन भाऊ व दोन भावजाई आणि सगळे मिळून चोवीस अण्णांना नातवंड आहेत. म्हणजे काकांच्या मुली, आम्ही बहिणी, असा सगळा गोतावळा आहे. ज्याप्रमाणे एखाद्या छोट्या रोपाला पाणी घालून त्याची नियमित जोपासना केल्यामुळे मोठ्या वृक्षाला त्यांचे रूपांतर होते, त्याचप्रमाणे नात्यांचेही असेच असते. आजच्या कार्यक्रमातून दिसून आले. मोबाईलमुळे नाते हरवत चाललेले आहे. लहान मुले, तरुण, मोठी माणसं सर्वच मोबाईलच्या चक्रावर अडकलेले आहे. गेम खेळणे, चॅट करणे, जवळ असणाऱ्या व्यक्तीबरोबर न बोलता लाखो मैलावर दूर असणाऱ्या बरोबर संपर्क करणे यात समाधान मानले जाते. आज अण्णांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळ्याचे औचित्य साधून सर्वांना संदेश देऊ इच्छितो की आपण मोबाईलचा महत्त्वाच्या कामासाठीच फक्त वापर केला पाहिजे आणि मुलांना नाते जपायला शिकवले पाहिजे. काम करण्याची जिद्द आणि नाते जपण्याची जिद्द, समबुद्धी सर्वांना मिळावी. पंच्याऐंशी वर्षाच्या मोठ्या भावजाईची तुला करणाऱ्या माझ्या अण्णांना पुन्हा एकदा सहस्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या जीवाभावाच्या मायेच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण आपला बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित राहून अण्णांच्या सहस्रचंद्र दर्शन सोहळ्याची शोभा वाढवली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे. एवढे दोन शब्द बोलून.